केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून मुंबई दौऱ्यावर येत आहेत. केंद्र सरकारच्या बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं मुंबईत उद्यापासून 31 ऑक्टोबरपर्यंत आयोजित केलेल्या इंडिया मेरीटाईम वीक म्हणजेच भारत सागरी सप्ताह 2025चं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग हे सागरी सप्ताहामधील प्रमुख आकर्षण असणार आहे. पंतप्रधान येत्या 29 तारखेला संध्याकाळी एका विशेष पूर्ण सत्रात देशवासियांना आणि सागरी क्षेत्रातील आघाडीच्या नेत्यांना तसंच इतर हितसंबंधितांना संबोधित करतील. या संबोधनाबरोबरच पंतप्रधान सागरी क्षेत्रातील जगभरातील आघाडीच्या निवडक कंपन्यांच्या आंतरराष्ट्रीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत एका उच्चस्तरीय जागतिक मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार आहेत. या कार्यक्रमाला 11 देशांचे परराष्ट्र मंत्री उपस्थित राहणार आहेत. 100 देशांचे 1 लाखांहून अधिक प्रतिनिधी आणि 250 पेक्षा अधिक वक्ते सहभागी होणार आहेत. 2047 पर्यंत देशात सागरी क्षेत्रात 80 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 1.5 कोटींपर्यंत रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. अमित शहा यांच्या हस्ते उद्या मुंबईतील माझगाव डॉक इथं खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक जहाजांचं वितरण करण्यात येणार आहे. शहा यांच्या हस्ते या जहाजांच्या चाव्या लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात येणार असून हा सहकाराच्या नेतृत्वाखालील खोल समुद्रातील मासेमारीमध्ये एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. महाराष्ट्र सरकार, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ आणि केंद्र सरकारच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या आर्थिक सहकार्यानं ही जहाजं लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. हा उपक्रम आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी मोदी सरकारच्या वचनबद्धतेचा दाखला आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश नवीन मुख्यालयाचं भूमिपूजन देखील अमित शहा यांच्या हस्ते मुंबईत चर्चगेट इथं होणार आहे.